बहात्तर शिलेदारांना, बंधू आणि भगिनींना माझा मानाचा नमस्कार. तुम्ही एका हाकेवर सर्वजण ह्या ठिकाणी अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी इथे आलेला आहात. मित्रांनो, मी माझ्या निष्पाप मी निष्पाप शिक्षकांच्या विरुद्ध लढण्यासाठी त्या ठिकाणी गेलो होतो. निष्पाप निष्पाप शिक्षक ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे, अत्याचार झालेला आहे, जे माझे शिक्षक शोषित आहे, पीडित आहे, अन्यायाने ग्रस्त आहे, वर्ष वर्षभर त्यांच्या संचिका धुळखात पडून आहेत, अशा संचिकाच्या विषयी जाब विचारण्यासाठी गेलो होतो. मी मराठवाडा शिक्षक संघाने सांगितलेल्या आदेशाचं पालन करत होतो, परंतु त्या त्या मला तर आता खूप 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 बोलावंसं वाटतं. त्या बोलायला शब्द माझ्याकडे अपुरे पडतात. अशा बाईने मला बघताच तिने अगदी अक्षरशः माझ्यावर अगदी धावून आली आणि म्हणाले, हाच तो जगन वाघमोडे, हाच तो जगन वाघमोडे की ज्याने ज्याने माझी पूर्ण महाराष्ट्रभर बदनामी केली. रोज वर्तमानपत्रात माझ्या विरुद्ध बातम्या लावतो, माझं स्टेटस ठेवतो, मला खूप बदनाम करण्याचं काम या जगात एकट्या जगन वाघमोडेने केलंय. कुठली संघटना याच्या पाठीमागे नाही आहे का काय नाही आहे. अक्षरशः मी महिला शिक्षकांना सुद्धा त्या ठिकाणी घेऊन गेलो होतो मित्रांनो, परंतु ते एक शब्द हे ऐकण्याच्या मनस्थितीत ती बाई नव्हती. मला तर वाटतं ती बाई नावावर कलंक आहे. अशा महिलेला पहिला प्रथम शासनाने निलंबित केलं पाहिजे, निलंबित केलं पाहिजे. ही माझी मराठवाडा शिक्षक संघाकडे आणि सर्व तुम्हा आम्हाकडे खूप शिक्षण उपसंचालकाकडे माझी नम्रतेची मागणी आहे. अशा महिला अधिकाऱ्याला नव्हे, कुठल्याच अधिकाऱ्याला खुर्चीवर बसण्याचा अधिकार नाही मित्रांनो.
अशा भ्रष्ट शिक्षणाधिकाऱ्याचा धिक्कार असो, अशा भ्रष्ट शिक्षणाधिकाऱ्याचा धिक्कार असो. अशा शिक्षणाधिकाऱ्याला सस्पेंड केलाच पाहिजे, अशा भ्रष्ट शिक्षणाधिकाऱ्याला सस्पेंड केलाच पाहिजे. अशा भ्रष्ट मार्गाने मालमत्ता भरपूर अशी मालमत्ता जमवणाऱ्या शिक्षणाधिकाऱ्यांची चौकशी झालीच पाहिजे, त्याच्या मालमत्तेची चौकशी झालीच पाहिजे.
मित्रांनो
हटाव हटाव, अरे हटाव हटाव, अरे हटाव हटाव.
मित्रांनो जेव्हा मी म्हटलं त्यांना या समस्याग्रस्त शिक्षकांच्या जर समस्या अशा प्रकारे जर धुळखात पडून असतील किंवा त्यांच्या त्यांना न्याय मिळत नसेल, त्यांच्या संचिका धुळखात पडून असतील, तर नक्कीच उद्या सामान्य जनता येणाऱ्या पूर्ण जेवढे काही अधिकारी असतील त्यांच्या अधिकाराला तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही असं भविष्यात बोललो होतो. परंतु तरी सुद्धा त्यांनी त्यांच्या अंगावर घेतलं आणि मला काय बसतो, मला काय बसतो, आणि अक्षरशः आमच्या अध्यक्ष आणि या महिला शिक्षिका श्री मॅडम आमच्या सर्वांमध्ये त्यांची एक क्लास वन ऑफिसर असताना त्यांनी त्यांची खुर्ची सोडू नये मित्रांनो, तरी सुद्धा त्यांची खुर्ची सोडून त्या समोर आमच्या मॉबमध्ये त्यांच्या दालनामध्ये आल्या आणि अक्षरशः भिंतीसारखे माझे बांधव मराठा शिक्षकांच्या जालना जिल्ह्यात त्या ठिकाणी उभे राहिले. त्यांचे विभागातले कर्मचारी त्यांना आवरायला मॅडमला सांगितलं की मॅडम त्यांना धरा, ओढा, जर ह्या मॅडम माझ्या भगिनी त्या ठिकाणी नसत्या तर विपरीत काहीतरी झालं असतं मित्रांनो. आणि म्हणून अशा कलंकित जे भ्रष्ट अधिकारी आहेत यांना
Ten Galaxy Galaxy S twenty three S twenty three.
त्यांना त्यांचं निलंबन झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
नाही आता रस्त्यावरती चला, घरात बसून भागणार नाही आता रस्त्यावरती चला, घरात बसून भागणार नाही आता रस्त्यावरती चला, हक्कासाठी न्यायासाठी, हक्कासाठी न्यायासाठी लढण्यासाठी चला रे. आणि घरात बसून भागणार नाही आता रस्त्यावरती चला रे, घरात बसून भागणार नाही आता रस्त्यावरती चला रे, घरात बसून भागणार नाही आता रस्त्यावरती चला रे. मीच चालू मीच उघडा नागडा, मीच उघडा नागडा, मीच उघडा नागडा, शेतामध्ये राब राबुनी पोटाला भाकर मिळना, पोटाला भाकर मिळना, पोटाला भाकर मिळना, अन्यायानं कहर गाठला हो, अन्यायानं कहर गाठला, आता झोपू नका रे. आणि घरात बसून भागणार नाही आता रस्त्यावरती चला रे, घरात बसून भागणार नाही आता रस्त्यावरती चला रे, घरात बसून भागणार नाही आता रस्त्यावरती चला रे. जातीपातीनं गरिबामध्ये भेदभाव हा माजला, भेदभाव हा माजला, भेदभाव हा माजला, एकजूट ती होईल कशी रे शिवाशिवीचा मामला, शिवाशिवीचा मामला, शिवाशिवीचा मामला, जातीपाती रे हो फिरवा नागर जातीपाती रे एक दिला न जगारे. आणि घरात बसून भागणार नाही आता रस्त्यावरती चला रे, घरात बसून भागणार नाही आता रस्त्यावरती चला रे, घरात बसून भागणार नाही आता रस्त्यावरती चला.